महाराष्ट्रात <clears throat> समस्त महाराष्ट्राचं कुलदैवत कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी होत आहे. यानिमित्तानं गेल्या काही दिवसांपासून शिवप्रेमींची जयंती उत्सव साजरी करण्यासाठी तयारी सुरू होती. या पार्श्वभूमीवर नाशिक रोडला शिवशाही प्रतिष्ठानतर्फे शिवजन्मोत्सवानिमित्त शिवपालखी मिरवणूक काढण्यात आली. प्रतिष्ठानचे नितीन गोपालराव खरजूल आणि जयश्री नितीन खरजूल यांच्या मार्गदर्शनाखाली गोरख खरजूल यांनी सहपत्नी छत्रपती शिवरायांचा दुग्धाभिषेक करून महाआरती केली. यानंतर नाशिक रोडच्या पूर्व भागातील खरजूल सर्कल, आई माऊली चौक इथून मिरवणूक निघाली. खालकरमाळा, बनकरमाळा, पगारे वस्ती मार्गे सिन्नर फाटा परिसर, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाशिक रोड येथे सवाद्य मिरवणूक निघाली होती. मिरवणुकीत सहभागी झालेल्या सर्वांचे नितीन खरजूल आणि गोरख खरजूल यांनी आभार मानले. मिरवणुकीमध्ये माजी मंत्री बबनराव घोलप, शांताराम खालकर, पंडितराव आवारे, मधुकर शिंदे, बाळासाहेब पडवळ, भारत खरजूल, राजू भागवत, संदीप आवटे, किरण खरजूल, भारत खरजूल, साहेबराव खरजूल, नंदकुमार गायकवाड, रमेश पाळदे, सोपान खालकर, योगेश गाडेकर, गणेश खरजूल, संदीप अनिल खरजूल, राजेंद्र खरजूल, रावसाहेब हारिंगळे यांच्यासह शिवप्रेमी सहभागी झाले होते. प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.
दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी शिवशाही प्रतिष्ठान व मळी विभागाच्या वतीने शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आपण पालखी सोहळा दरवर्षीप्रमाणे काढत असतो आणि याही वर्षी मोठ्या धूमधडाक्यात आपण पालखी उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. तसेच या पालखी उत्सवामध्ये सगळ्यात जास्त महिला असतील, लहान मुलं असतील, तसेच सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वजण मोठ्या आनंदाने या शिवजयंती उत्सवात सहभागी होत असतात. आपली ही पालखी मिरवणूक खरजूल सर्कल ते शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी आपण जाऊन शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून पालखीचा समारोप करत असतो.